Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी हेल्थ रिलेटेड टॉपिक घेऊन आलेली आहे, ॲसिडिटी. ॲसिडिटीचा प्रचंड त्रास आहे, काहीही खा पित्त खवळतंच. करा पाच सोपी योगासन आणि ॲसिडिटी विसरा. कोणतीही कोणताही ऋतू असला तरी अनेक जणांना कधीही ॲसिडिटीचा त्रास होतो आणि हा त्रास कमी करण्यासाठी ही पाच योगासन नियमितपणे करा आणि ॲसिडिटीचा त्रास कायमचा विसरा. खाण्यात झालेला ब थोडासाही बदलही, मतलब काही पण थोडंसं काही चेंजेस झाले किंवा आपण कुठलीही एक वेगळी जरी गोष्ट खाल्ली तरीही अनेक जणांना सहन होत नाही आणि काही छातीत जळजळ होतं आणि कधी तर पित्त वाढून डोकं दुखतं. प्रत्येकाला होणारा ॲसिडिटीचा त्रास हा वेगवेगळा असला तरी तो वारंवार सहन करावा लागणं खरोखरच अतिशय कठीण. म्हणूनच तर हा त्रास वारंवार होऊ नये यासाठी ही काही योगासन नियमितपणे करा आणि नियमितपणे हे काही व्यायाम केले तर ॲसिडिटीचा त्रास तुमची कायमची पाठ सोडणार. आणि हा उपाय इंस्टाग्रामच्या A S dot yoga dot and dot more या पेजवर शेअर करण्यात आलेला आहे. ॲसिडिटीचा त्रास कमी करण्यासाठी एक महत्त्वाचं योगासन म्हणजे वज्रासन. प्रत्येक सकाळी रिकाम्या पोटी तर वज्रासन करायचं करायचंच आहे, पण त्यानंतरही दुपारच्या जेवणानंतर आणि रात्रीच्या जेवणानंतर एखादा मिनिट वज्रासन करून ब बसा. ॲक्च्युली हां, ते केल्याने <clears throat> पचनक्रिया सुधारते आणि ॲसिडिटीचा त्रास देखील कमी होत जातो. नेक्स्ट आहे पवनमुक्तासन. पवनमुक्तासन देखील अतिशय उपयुक्त आसन आहे. यामुळे केवळ ॲसिडिटीचा त्रासच कमी होत नाही तर पचनाशी संबंधित वेगवेगळे त्रासही कमी होतात आणि हे आसन दररोज सकाळी रिकाम्या पोटी करावं. नेक्स्ट आहे पचनक्रिया आणि चयापचय क्रिया या दोन्ही क्रियांचं कार्य सुधारण्यास मदत करणारं आसन म्हणजे मलासन. मलासन दिवसातून दोन वेळा पंचेचाळीस सेकंदासाठी करावं. स्त्रियांचा मासिक पाळीतला त्रास कमी करण्यासाठीही हे आसन विशेष फायदेशीर ठरतं. नेक्स्ट आहे पश्चिमोत्तासन. हे आसन करताना पोटावर विशेष दाब येतो, जेणेकरून पचनक्रिया सुधारते. खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन झालं की आपोआपच ॲसिडिटीचा त्रास कमी होत जातो. हे आसन देखील दररोज सकाळी रिकाम्या पोटी करावं. आणि फायनल आहे ॲसिडिटीचा त्रास कमी करण्यासोबतच मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी अर्ध मच्छिंद्रासन उपयुक्त आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी साधारण तीस सेकंदासाठी हे आसन करा. दोन्ही बाजूंनी समान वेळेसाठी आसन करावे. होप सो तुम्हाला व्हिडिओ खूप उपयुक्त वाटला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.